केंद्र शासनाने कांद्यावर निर्यात बंदी लागू केली आहे. त्याच्या निषेधार्थ लासलगाव येवला बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन करत रास्ता रोको केला होता. दरम्यान व्यापाऱ्यांची बैठक झाली आणि त्यांनी कांदा लिलावात सहभागी न होण्याचा निर्णय घेतला. कांदा लिलाव हे व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद ठेवल्याने लासलगाव येवलासह इतर बाजार समितीमध्ये शुकशुकाट पाहायला मिळतोय. जोपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय मागे घेतला जाणार नाही तोपर्यंत लिलावात सहभागी होणार नाही असा पवित्रा व्यापाऱ्यांनी घेतला आहे.
सरकारने जे गुरुवारी रात्री सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्यात कांदा निर्यात बंदी केली, ही व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी जी मागणी केली आहे तेव्हा तात्काळ सरकारने कारण कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवण्यात यावी. कारण की आज पाच राज्यात नवीन कांद्याचा क्रॉप चालू झाला आहे, तो पण आवकचे प्रेशर चालू होतं, तरी पण सरकारने हा जो चुकीचा निर्णय घेतला आहे हा शेतकरी विरोधी निर्णय. आज कुठंतरी सरकारचं शिष्टमंडळ आलं आणि दोन चार वावरात गेलं, म्हणजे दोन तीन शेतात गेलं आणि त्यांचं बघून आणि त्यांनी हा जो डिसिजन घेतला आहे तो अतिशय चुकीचा आहे. जर सरकारला याच पद्धतीने काहीतरी डिसिजन घ्यायचा असेल तर त्यांनी शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ असेल, हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, काही व्यापाऱ्यांचे प्रतिनिधी, काही सरकारचे प्रतिनिधी करून आणि या माध्यमातून नि निर्णय घेतले पाहिजे. यापूर्वी पण आम्ही जे आंदोलन केलं होतं तेव्हा पण आम्ही सांगितलं होतं, तुम्हाला कुठलाही डिसिजन घ्यायचा असेल तर तुम्ही शेतकरी प्रतिनिधी असेल, व्यापारी प्रतिनिधी असेल तो घेऊन आणि तो डिसिजन घ्या. परंतु कुठंतरी सरकार चुकीच्या माध्यमातून आणि चुकीच्या माहितीने हा डिसिजन घेऊन आणि शेतकऱ्यांच्या आज कुठंतरी गारपीट अवकाळी पावसानंतर कुठं दोन पैसे भेटायचा टाईम असताना शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांवर घाला घातला आहे. तर सरकारनी सरकारला एकच विनंती आहे का लवकरात लवकर कांदा निर्यात खुली करावी आणि एक एक्सपोर्ट चालू करावे.